नमस्कार मंडळी, गाव खेड्यातील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी संतोष भिल्लारे तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे श्रावणी सोमवार, श्रावणातला पहिला सोमवार आणि त्यानिमित्त आम्ही आज महादेवाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. आमच्या गावापासून साधारण एक 3 किलोमीटर अंतरावरती महादेवाचे मंदिर आहे. चला तर मग जाऊया. तर हेच ते मंदिर आहे जे आमच्या गावापासून 3 किलोमीटर अंतरावरती आहे आणि हे सर्व लोक आलेले आहेत महादेवाच्या दर्शनासाठी. खूप आमच्या भागातले हे प्रसिद्ध महादेवाचे मंदिर आहे आणि शाळेतले मुलं मुली देखील देवाच्या पाया पडण्यासाठी आलेले आहेत. जे म्हातारे लोक आहेत ते दर्शन घेऊन <clears throat> तिथे पारावरती बसलेले आहेत. लोक ये जा करत आहेत आणि खूप रम्य असा हा परिसर आहे. हे दोन भगवे ध्वज फडकत आहेत आणि हे मंदिर दोन्ही नदीच्या संगमावरती बसलेलं आहे आणि हा आहे नंदी. महादेवाच्या मंदिरासमोर कधी पण कुठे पण जावा तुम्ही, नंदी समोर असतोच असतो. तर ह्या नंदीचं मी दर्शन घेतलं आणि नंतर मी आतमध्ये मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जात होतो, परंतु गर्दी खूप होती, त्याच्यामुळे थोडे थांबावं लागले आणि थोड्या वेळाने कशीबशी वाट करून मी हळूहळू आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. तर हे आहेत दोन महादेवाच्या पिंडी. असं सांगितलं जातं की एक शंकराची आणि एक पार्वतीची, म्हणजे शंकर पार्वती अशा दोन ह्या पिंडी आहेत. मी आणि माझी मिसेस कोमल आम्ही देवपूजा केली. ह्याचं बांधकाम बघा आतमधून किती छान आहे त्याचा घुमट आणि बेलाचे पात्र आम्ही बेलपत्र आम्ही पिंडीवरती वाहिले. आतमध्ये देखील शाळेची मुलं होती, वयोवृद्ध माणसे होती. परत आम्ही बाहेर आलोत, नंदीची <clears throat> पूजा केली परत आम्ही आणि तिथे एक दोन फोटो पण काढले आम्ही.
आणि नंतर आम्ही पावसाळा सुरू होऊन 2 महिने झाले तरी मोठा पाऊस झालेला नाही, थोडा थोडा पाऊस झालेला आहे. त्याचाच हा प्रवाह आहे डोना नदीचा. आणि खैरी नदी देखील थोडी थोडी वाहत आहे. खैरी नदी आणि डोना नदीच्या संगमावरती हे महादेवाचे मंदिर बसलेले आहे. हा बघा पाण्याचा प्रवाह झूम करून मी तुम्हाला दाखवत आहे. तिथं खूप वनस्पती काटेरी असल्यामुळे जवळून मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, तरी पण मी झूम करून तुम्हाला.